आज शिवरात्रीची एक लय भारी गोष्ट सांगणार आहे. तुम्हाला माहिती आहे का की पहिला वारकरी कोणाला म्हटलं जातं? तर ते आपले श्री शंभू महादेव. आणि शंभू महादेवाची एक लय भारी गोष्ट आहे, हा मला आत्ताच आमच्या गौरव महाराजांनी सांगितली. तर काय होतं बरं का, एकदा शंकरजी वारी येते आणि मग शिवशंकर म्हणतात श चला बुवा आता मलाही वारीला जायचं आहे. मग शंकरजी म्हणतात तसे मग त्यांची बायको ती कशी मागं राहणार, तशी आपली पार्वती आई पण म्हणते की असं कसं मलाही यायचं आहे यावेळेस वारीला. शंकरजी म्हणतात राहू दे, तिथं फार गर्दी असते, येडे गबाडे साधे बाधे आमच्या पांडुरंगाचे भक्त म्हणतात, ते एवढ्या गर्दी करतात तिथं तू कशी येशील. मग पार्वती माई म्हणते नाही नाही मी तर येणार. म्हणजे मग चला. मग तेवढ्यात मग स्त्री हट्ट झाला, बाल हट्ट कसा मागं राहील. गणपती बाप्पा येतात आपले गुबूर गुबूर, ते म्हणतात हा हा मलाही यायचं आहे बाबा. मग ते म्हणतात की ठीक आहे आता तुम्ही येणार म्हटल्यावर मग नंदी महादेव म्हणतात की महादेवा राजा आम्ही आता तुम्ही तुमच्या पत्नीला आपल्या गणपती बाप्पाला ने घेतात, मलाही न्या सोबत, मला कसे मागं सोडाल. मग नंदी महादेवालाही म्हणतात चला तुम्ही पण. ठीक आहे. मग निघतं आपलं कुटुंब, महादेव, महादेवाची बायको पार्वती आई, पार्वती आईसोबत गणपती बाप्पा, गणपती बाप्पासोबत एवढं मोठं भलं मोठं आपलं दोन मग नंदी महादेव पण निघतात. आता चालले पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये आल्यावर बघतात तर हे गर्दी, तिथं आहे एक पद्मकुंड. तिथं येऊन पार्वती आई म्हणतात की महादेवा आम्ही इथून नमस्कार करतो बरं का कळसाला, मला थांबू द्या इथं. महादेव म्हणतात मला माहिती होतं तू राजाची पोरगी, तू कशी बाबा एवढ्या गर्दीमध्ये नाही होणार. म्हणजे ठीक आहे तू इथं थांब, हो मी आलोच, मग आम्ही येतो तिघं. मग पुढे जातात, मग तिथं नंदी महादेवही असे एवढं मोठं धू, एवढी गर्दी, जसे का शहरात मंदिराच्या जवळ जायला लागतात गर्दीमध्ये नंदी महादेवामुळे बाकीच्यांनाही त्रास व्हायला लागतो. मग लोक असे कुरबुर कुरबुर करतात. मग नंदी महादेवाला महादेव म्हणतात नंदी महादेवा नंदिकेश्वरा थांबा जरा, आता इथं हे मारुतीरायाचं मंदिर आहे, यांच्याजवळ थांबून जा. मारुतीराय म्हणतात चला नंदी महाराज थांबा आमच्या इथं, तुम्ही मारु महादेवाला जाऊ दे, त्यांच्या सख्याची भेट घ्यायची. मग पुढे निघतात महादेव आणि गणपती बाप्पा. आता महादेव आणि गणपती बाप्पा जातात तर पुढे गणपती बाप्पालाही एवढ्या गर्दीमध्ये काही थाका जमत नाही. मग त्यांना ते लहान बाळाला एका कोपऱ्यामध्ये बसवून देतात आणि असं सगळं कुटुंब त्यांचं मागं राहतं आणि निघतात एकटे महादेव. आणि मग श्री शंभू आपले जातात आणि मग लाईनीमध्ये वारीमध्ये उभे राहून सगळ्या येड्या कबाड्यांमध्ये उभे राहून ते शेवटी कशा तरी गर्दीमधनं पांडुरंगापर्यंत पोचतात. आणि जसे पांडुरंग परमात्मा महादेवाला बघतात की बाबा महादेव इतक्या प्रेमाने मला भेटायला आले एवढ्या माझ्या गर्दीमध्ये वारीमध्ये, मग तसं त्यांना कुठं ठेवू आणि कुठं नाही असं झालं. आणि ते म्हणतात महादेवा या आणि बसा माझ्या डोक्यावर. आणि मग ते महादेवाला आपल्या डोक्यावर धारण करतात. तुम्हाला माहिती आहे आपल्या पांडुरंगाची जी मूर्ती आहे त्याच्या डोक्यावर जी जो आकार आहे त्याला श्री शंकराची पिंड म्हटलं जातं.